आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 997596. कुरळपसह संपूर्ण जिल्हाभर रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सात रंगांची उधळण करत महिला मुली रंगात न्हाऊन गेल्या होत्या. कुरळप व परिसरात सकाळपासूनच बच्चे कंपनीनी रस्त्यावर ठिय्या मांडला होता. रस्त्यावरून येण्या जाणाऱ्या लोकांना रंग उडवत रंगवून सोडत होते. होळी झाली की सर्वांना वेध लागतात ते रंगपंचमी सणाचे. रंगपंचमी म्हणजे रंगांचा सण. होळीनंतर 5 दिवसांनी साजरा करण्यात येतो तो रंगपंचमीचा सण. फाल्गुन कृष्ण पंचमीला भगवान श्रीकृष्णाने गोकुळातील सर्व गोप आणि गोपिकांना एकत्र करून रंगांचा हा सण साजरा केला होता. यंदा रंगपंचमीचा सण हा उदय तिथीनुसार आज 19 मार्चला साजरा होत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा सण आवडतो. देशभरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. एकमेकांना शुभेच्छा देत आनंद साजरा करण्याचा हा सण आहे. मनातील हेवे दावे बाजूला ठेवून मन मोकळेपणाने रंगपंचमी साजरी केली जाते. इस्लामपूर शहरात महिला मुलींनी रंगांची उधळण करत हिंदी मराठी गाण्याच्या ठेक्यावर रंगपंचमी साजरी केली.